अरे काय लय चांगली हो तू.
अगं नाही ग,
अरे नाही
अरे होते ना ग.
अरे नाही, अरे येते आता मारला का भाऊ?
कोटी त्याची असं पलट पलट त्याची मार.
नाही अगं नाही का, भाऊ झाला, भाऊ झाला.
अरे बहुत तुझा झाला, तुझा कोण्या
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
थांब ना, त्याच्यानंतर तुझाच नंबर. हा पाहिलास मार म्हणते, पाहिलास बायको ते बायको होते.
मी जातो हो ते का?
माझे मा कसे पाय दुखत आहेत माझे. सारा दिवसभर मारणारे काम
का होत का होत आहे?
का होत आहे म्हणजे पाय दुखत आहेत, पाय दुखत आहेत.
तेवढ्यानं कायला काम केलीस दुखण्यापर्यंत?
का मस्त मस्त जाते जसा. हो ना, मस्त काम करतोस नाही, साधं गिलास भर पाणी तर नाही घेतलं.
तू जास्त नको करू विजय, तुझे सर्व नखरे समजले आहेत आता.
बापा का झोप लागली या माणसाने.
हा झोमला तुले आहे, हा तुले झोमलाय आणि आता तुझ्यातलं ते भूत आम्ही बाहेर काढणार आहोत.
माझ्या माझ्यामध्ये कोणतं भूत आहे?
मग कोणतं भूत आहे?
माझ्या
सारे लोक एवढे एवढे पोरं म्हणतात, अगं जाणं तुझ्या घरी
का का झालं माझ्या घरी?
आरती सुरू आहे म्हणतात.
मगाशीच केली आरती मी.
असं गणपती मानतो मी आणि लोक आरती करतात.
तुम्हाला माहित आहे ना? अहो काय बोलता तुमचं तुम्हाला तरी कळते का?
तू हा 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 तू तर बहुत चांगली आहेस
आपल्यासारखी समजू नका, बहुत चांगली आहे मी. त्या माझ्या चुकल्या करणाऱ्या बाई फालतू आहेत, फालतू. त्यांनी धंदे नसत म्हणून करत बसतात माझ्या चुकल्या.
हा चुगल्या?
हा मग
अरे साऱ्या गावातील लोक म्हणतात तू एक नंबरची तोंडकाळ बाई आहेस म्हणून, झगडाखोर बाई आहेस म्हणून.
बापरे, कोणत्या माझ्या नवऱ्याची बायको आहे मला तोंड काढलं झगडी म्हणे?
हा
तिने यावं ना यावं मग सांगतो हा माणूस काय आहे आणि काय नाही, कशाला झगडते म्हणून.
हा बरोबर आहे तुझा. कोणती तुझ्या नवऱ्याची बायको तर तिने यावा
हो, यावा तिने यावा.
यावा तिनं माझ्याशी संसार करून दाखव.
बेवड्या, बेवड्या. तेवढेच पाहत आहेस तू, तेवढेच पाहत आहेस. मला का- मला काय वाटतं, तुला काय वाटतं, मला काही समजत नाही? पागल आहे मी, सगळं समजते मला.
अहो मला सगळं समजते. तुला वाटते मी बुडगा आहो.
आहेस नाही का?
अहो कसाही आहो ते तुझ्या कामाचा आहो.
काय का
मग पण विजय
तुला नवरा करत होतो का मी? तू माझ्या बाप होय म्हणून जसं तू पालिश करून आणतोस ना केसाने, कारे कारे केस करून आला होता.
हा असं
चालतेस ते
मी माझ्यापेक्षा माझ्या बाबोचा कार्यकर्ता केला. ते जाऊ दे, पण आज तुझं तर मी साक्ष मोक्ष करून टाकतो.
म्हणजे
बिलकुल साक्ष मोक्ष करतो. तू इथे येताना तो चंद्र दिसला म्हणून सारे लोक सांगत आहेत. त्याने कोटी लपवून ठेवली ते सांग.
हा पागल झाला का रे माणूस? मला वाटते जास्त चढली तुला. तो का आले विचारा, तो आपल्या घरी असत.
असं तो आपल्या घरी येईल. अरे त्यानं तर हे ठिकाण
काही नाही बोला कोणाच्या बाबतीत, असा साध्या सुध्या माणसाला सा इल्जाम नाही लावा माणसा.
आ? एवढी साधी आहेस हो तू. लाईट तुम्ही जाळता आणि बिल मी भरत आहे. त्याच्यासाठीच ते लाईन घेतलं हो मी. <laughs> असं तर नाही, आज बिलकुल मी बहुत गावात आलो. विजय, सत्यानाश करून टाकलीस तू माझा.
मी काय केलं का? मी काय
काय केलं म्हणजे दुसऱ्या माणसाला इथे आणतीस तू, त्याच्यासोबत नाच गाणं करतीस तू.
माझे मा बाईच्या बाई बोलते हा माणूस का झोमला का रे या माणसाले?
झोमला
बायको बद्दल असं ना बोला बापा. हो ना.
असं तेथूनच पाहिलो मी, मुद्दाम करून फक्त आवाज मारलो मी. असं आवाज मार बरं, चंदू इकडे ये म्हणा.
हा? नाही, मी कशाला म्हणू?
म्हण ना म्हण ना
मी त्याचं नावही नाही घेत.
चंदू म्हण.
अहो, पण त्याचं नाव घेतलं म्हणजे उलट्या येतात मला.
असं उलट्या कशा नाही येते? उलट्या करण्यालायक केली असेल ना, उलट्या कशा नाही? चल म्हण चंदू म्हण, पुन्हा एक वेळा म्हण, जोरात म्हण. म्हण लवकर.
काहून आला का? आला
हा मिट्टू मिट्टू आहे पिंजऱ्यात.
आला का?
नाही नाही इथे फडफडत आहे. मिट्टू पिंजऱ्यात आहे आणि मी दाणे टाकत आहे. मिट्टू दाणे खाते ना, मी उगाच मेहनत करत आहो. त्याची बस इथे बस. मिट्टू रोटी दे रोटी. मिट्टू तोंडातच टाकीन. मिट्टू रोटी दे रोटी दे.
अरे अरे नाही का, अरे नाही भाऊ, अरे नाही, अरे नको मारू.
नको मारू, माझा संसार सारा सत्यानाश करून ठेवला.
अरे नाही का, अरे त्याची लोक, त्याची लोक, त्याची लोक मारू रे भावा.
महिना दोन महिने झाला घराच्या बाहेर झोपवते. अरे सत्यानाश केला तुला
अरे नाही का, अरे पुन्हा इकडे नाही येत का मी का?
इकडे नाही आता तर आरपार तुला मारतो
अरे गाव सोडतो का मी? गाव सोडतो का? अरे नाही का, अरे मेलो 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 का? अरे नाही का, अरे काय नाही सांगली तू.
अगं नाही ग,
अरे नाही का, अरे नाही, अरे नाही, अरे येते शांत मारला का भाऊ?
अरे होते ना कोटी त्याची असं पलट पलट त्याची मारतो.
नाही अगं नाही का, बहुत झाला, बहुत झाला.
अरे बहुत तुझा झाला, अरे तुझा कोण्या थांब ना, त्याच्यानंतर तुझाच नंबर. पाहिलास मार म्हणते पाहिलास, बायको ते बायको होते.
मी जातो का? होते का?
आज
अरे नाही का, अरे नाही का, अरे नाही नाही.
का नाही
बरं मला एक सांग, मला एक सांग, तू भाऊ ना माझा
भाऊ शब्द म्हणायचा नाही आता.
का म्हणून?
त्या शब्दाला मला सत्यानाश करून ठेवला.
अरे नाही नाही,
भाऊ म्हणतात तिला, वहिनी म्हणतात ना पूर्ण गोरी.
अरे नाही का, तुझी दोन शब्द चांगली बोलत बोलत होतो का मी?
असं तर माझीच बायको गावात दुसऱ्या बायकाच नाही भेटली, फक्त माझीच बायको भेटली तुला.
नाही नाही का, बोलायला चांगली आहे का नाही म्हणून?
असं बोलायला चांगली आहे तुझ्या बोल.
बरं मला एक सांग, तू एक सांग, तू एवढा बोलगा माणूस, मग काय जवान बायको मागायला पाहिजे होती का तुला? सांग बरं. बाय बरं, किती चांगला माणूस आहे सांग.
भाऊ
हा हा, हात तर चांगला लागला बाबा म्हणजे.
तुला सांगतो,
हा
माझं मत नव्हतं.
हा, तर का म्हणतस आता?
माझा बाप आहे ना,
हा हा,
तिची माय आहे, तेही होती हिच्यासारखी. तर तो हिच्या मायसाठी मला इथे मागून गेला, तिथे येवायला भेटलं पाहिजे म्हणून.
तर मला काऊन नाही सांगत का तू? मी सांगितलं असतो होतो तुझ्या बाबा,
एवढा बेशरम माणूस आहेस, तिच्या मायले नाही सोडत तू.
त्या बापाला सांगितलं असतो का असा नको करू म्हणून, असा म्हणत होतो मी.
काय झालं का?
का नाही तहान लागली होती.
बस ना, खा ना आता.
बस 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 बस. जेव जेव जेव.
काय कोणता पोरगा लाड येते.
मला मोठा लाड आला तुझा.
बरोबर खा, अटकल नाही तर.
कशी झाली भाजी? एक नंबर झाली.
Madam madam.
जेव जेव जेव. अगं जेवतो का तू? नाही का मला जेव.
विजय चिपटा पाणी
अगं गिलास गिलास आहे ना का? गिलास आहे ना? गिलास पाणी पिलं तू?
एवढा मोठा गिलास ठेवला आहे ना, का चिपटानं पाणी पिणार का आता?
हो ना.
पाय धुवून म्हणतो.
हा कोणता माणूस असेल बे हा? बाहेरून आला, जेवण करतो आता पाय धुवत जातो.
हा नवा नवा
का झाला?
अरे तू जेवण का? जेवला पहिले जेव.
नाही
आता काय काय
काय काय पाय धुवून येतो, पाय धुवून येतो का?
अरे थांब थांबला नको ना, जेवला तुझी.
काय
जेव जेव.
अगं थांबते थांबते, तो ऐकणार नाही, पाय धुतल्याशिवाय जातच नाही. कोणत्या नक्षत्रात याच्या मायने पैदा केलं?
मला जेवू झालं लागे.
रोज ऐकून ऐकून काय थकून गेली माझी मरी.
अरे मला जेवू झालं लागे आता. ये ये बस. धुतला बितलास बरोबर? पाय पाय धुतलास का?
बस का बस बस बस. जेवू नका, जेवू नका.
साजरा का आता? हा जशी तर मटन मटन ना ते चुरप काय नको तिकडून.
अरे जेवू नका.
विजय पाण्यावर
अहो, गिलासात आहे ना पाणी. हा, म- मरते की का त्यात?
नाही, थोडसंच आम्ही पण.
हा गिलासारखा करताय कसा का?
पाण्यानं
अरे जेवू नका हो, जेवू ना.
कशी पाणी नव्हत्या नव्हत्या
चिपटात पाण्यानं
हा, तुमची पटेल आणलास घरी, आणलास का घरी?
तो किती विसरला हो कपात तरी आणला हो नाही तर एखादा कपडा भिजवून आणला.
अरे जेवू नका, तू जेव ना.
अरे तू जेव का भाऊ?
हा, याची काय
अरे भाऊ, तू माझा भाऊ होस,
हा हो हो.
तू मेव तुझा मेवण मेवण भाऊ होस. तू काय काळजी नको.
नाही नाही, तू जेव, जेव, तू पहिले जेव.
नाही जाऊ दे का, जाऊ दे का?
नाही नाही, तू जेव पहिले. अरे नाही,
अरे जाऊ दे ना का. तू जेव.
अरे नाही तर थांब ना का. अरे थांब ना का, नको जाऊन थांब.
अरे जाऊ दे ना का. नाही का तू सहन नाही करू शकत. जाऊ दे का.
इकडे इकडे माहित आहे का केलं मी जेवणात जमाल घोटाळा. बहुतच मस्ती होती म्हणून मुद्दाम जिरवलो. काहून का काहून का झालं का?
नाही नाही
तिकडे नाही जायचं आहे, येती बसत आहे, येती येती बसत आहे, तिकडे कशी जायचं आहे? हो, हो, येती येती.
उभाच राहतो. काही सांगता येत नाही कोणा वेळेस. पाणी फडका भिजवून.
आता आता मोठा फडका भिजवला ना मी.
काहीतरी आण
काहीतरी आण म्हणजे
हो, काहीतरी आण
काहीच नाही आता, बस, काहीच नाही भेटत तुला आता.
हो, या पायाला
अरे
माझ्यापर्यंत काय टाकलं ना काय नाही.
नाही का, जेवणच चांगला होता.
अरे जेवण नाही.
तू मगाशी गेला होता ना, तुम्ही काहीतरी केलं असतं, तुम्ही काहीतरी केलं असतं.
तिथेच गेलं दिलं पाणी दिलं.
हा.
काहीच भेटणार नाही बाबा. हो बाय, काहीच भेटणार नाही नाही का?
अरे
तिला काय नाही तो? ए,
आता नाही आहे.
काय असा केला सारा सत्यानाश करून टाकला.
जमान होता सर्व म्हणूनच पाहिजे होतं त्याच्यात.
देवा, काही खरं नाही बाबा टाकायच्या आता.
जाऊ दे ना बाबा. हो ना. अरे अरे अरे,
काय झालं याला? ए, बेवड्या!
काय नाही, चल चल. आतमध्ये.